श्रीराम. परमचैतन्य काणेमहाराज बेळगाव यांची प्रवचनं गुरुदरबार सेवा मंडळाने प्रसिद्ध केली आहेत. त्या प्रवचनांचे लेखक श्रीयुत वसंतराव गोखले. दिनांक दहा जुलै एकोणीसशे अडुसष्ट. श्री गुरुपौर्णिमा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. आज गुरुपौर्णिमा. आजचा दिवस गुरुपूजनाचा आहे. गुरु कोणाला म्हणावं, कोणाची पूजा करावी आणि आपण काय केलं असता योग्य रीतीने गुरुपूजन होईल याचा आज आपल्याला विचार करायचा आहे. धर्मगुरू हे गुरुच आहेत. आपले धर्मगुरू शंकराचार्य आहेत. गुरु अनेक असतात, जसे शाळा कॉलेजातले गुरु, माता पिता हेही गुरुच, कर्मगुरू म्हणजे कर्ममार्गाचा विस्तार करणारे गुरु, वेदगुरू म्हणजे वेदशास्त्र हेही गुरुच. अशा रीतीने सर्वच गुरुस्वरूप आहेत. आम्ही ज्यांचा गुरु असा उल्लेख करतो ते म्हणजे ज्यांनी गुरुतत्वाचा परिचय करून घेतला, ते आत्मसात करून घेतलं असे. गुरुतत्व म्हणजे महान तत्व, अर्थात आत्मतत्व हेच गुरुतत्व. तेव्हा आपण अशाच गुरुला शरण जावं की ज्यांनी आत्मस्वरूपाचा अनुभव घेतलाय, म्हणजे ज्याला आत्मप्रचिती आहे आणि जो अखंड स्वरूपाकार आहे. असा सद्गुरू स्वधर्माचाराने निर्मळ असतो आणि त्याच्या सान्निध्यात नेहमी भगवंताच्या सगुणलीलांचं गुणगान, श्रवण इत्यादी घडत असतं, म्हणजे आपोआप नामस्मरण घडत असतं. आत्ताच आपण दत्तगुरु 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 सुमरले हे भजन ऐकलं. मग यातले दत्तगुरु म्हणजे कोण? दत्तात्रेय म्हणजे दत्तगुरु की काय? मुळीच नाही. इथे दत्त म्हणजे दिलेला. तेव्हा स्वस्वरूपाची जागृती करून देण्यासाठी सद्गुरूने कृपावंत होऊन दिलेला असा जो मंत्र तो तू सुमरले म्हणजे स्मरण कर. दत्तगुरु म्हणजे त्रिमूर्ती नव्हे, तर मनाचं मन पण नाहीसं करणारा, अगर मन मृतवत करणारा आणि विश्वाला व्यापून राहणाऱ्या आत्मतत्वाची ओळख करून देणारा असा नाममंत्र ज्यांनी दिला ते नाममंत्र गुरु किंवा दत्तक घेतलेला गुरु. याचा दुसरा अर्थ असाही होतो की दत्तचित्त व्हा म्हणजे एकाग्र व्हा, मंत्राची एकाग्रता साधा. त्यासाठी अखंड सावधानता पाहिजे. सहांचा वध अर्थात षड्रिपूंचा वध करणं म्हणजेच सावध होणं.
सद्गुरू नेहमी सावधान सावधान असं म्हणत असतात. दत्तचित्त म्हणजे सावध. मनाचं मन पण ज्यांनी नाहीसं केलं आणि जे अखंड सावध असतात अशा सद्गुरूंच्या पूजनाचा आज दिवस आहे. गुरुर्ब्रह्मा या श्लोकात सगळं गुरुमयच आहे असं सांगितलेलं आहे. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. आज मुख्य विषय म्हणजे गुरुपौर्णिमा म्हणजेच व्यासपूजा. व्यास म्हणजे विस्तार. याबद्दल गेल्या वर्षी आम्ही बोललो होतो. गुरूंचं महत्त्व या दिवशी असतं. गुरु आणि संत एकच. गुरु अशालाच करावं की जो आपल्यापेक्षा श्रेष्ठ आहे आणि ज्याला भगवत दर्शन झालंय किंवा जो तेजात आहे त्याला गुरु करावा. आज असे पुरुष आहेत, ते कुठे भेटतील असा प्रश्न आलाच. मग आम्ही त्यावर असं म्हणतो की या ठिकाणी अस्वलाचं उदाहरण घेण्यासारखं आहे. अस्वल काय करतं तर त्याचं आपलं सारखं गुरु गुरु चालू असतं. गुरु गुरु हाच त्याचा अखंड जप असतो. त्यातून जर का काही त्यात व्यत्यय आला तर ते मोठ्यांना आम असं ओरडतं, म्हणजे ओमचाच उच्चार करून व्यत्यय दूर करतं. एरवी पुन्हा गुरु गुरु सुरूच राहतं. अस्वलाला रीस असंही म्हणतात. त्याचा विशेष गुण असा की सावज मिळालं की अस्वल त्याला मिठी घालतं आणि गुदगुल्या करून हसवून हसवून मारतं. कुशीत नख खुपसून ते गुदगुल्या करतं. अतिहास्यात सावजाचा मृत्यू असतो. रडवून ते कधी मारत नाही. इथे हास्यात मृत्यू हे विशेष. अस्वलापासून जर आपल्याला वाचायचं असेल तर अगदी मेल्यासारखं पडून राहिलं पाहिजे. तसं पडून राहिलं तर अस्वल आपल्याला काही करत नाही. म्हणजेच आपण देहभाव विसरलो तर संरक्षण होतं आणि रीसरूपी वृत्ती आपल्याला काहीही करू शकत नाहीत. हा देहभाव टाकायला सद्गुरूंचं सहाय्य हवं. इथे मोक्ष देणारा सद्गुरू कोणचा? तर ज्यावेळी शिष्याची तशी तयारी होईल, उपासना सिद्ध होईल, त्यावेळी आत्मस्वरूपच देहधारी होऊन म्हणजे आपलंच स्वरूप गुरुरूपात येऊन प्रकट होतं आणि त्या सद्गुरूंनी मस्तकावर हात ठेवला की देहभाव नष्ट होतो आणि त्याला ज्ञानप्राप्ती होते. अनेक जण शंका विचारतात की नुसत्या मस्तकावर हात ठेवण्याने मनुष्य ज्ञानी होऊ शकेल का?
त्यासाठी भस्मासुराचा दृष्टांत पाहावा. ज्यांच्या मस्तकावर हात ठेवशील त्याचं भस्म होईल असा वर देण्याचं जर सामर्थ्य आहे तर वरदहस्त मस्तकावर ठेवल्याने का बरं ज्ञान नाही होणार? असुरी उपासनेत शंकर उपासना ही श्रेष्ठ आहे. लवकर प्रसन्न होणारं भोळं दैवत म्हणजे शंकर. या असुराने शंकरांना एकशे आठ शिरकमळं व्हायची ठरवली. एकशे सात शिरकमळं वाहिली, पण एक कमी पडायला लागलं तेव्हा त्यांनी स्वतःचं शिरकमळ वाहिलं. तत्काळ शंकर प्रसन्न झाले आणि त्यांनी शिरकमळ परत दिलं आणि वरही दिला की ज्याच्या डोक्यावर हात ठेवशील त्याचं भस्म होईल. त्या वराची प्रचिती पाहावी म्हणून जवळपास कोणी दिसतं का तर पाहिलं तर फक्त शंकर जवळ होते. त्यांना भस्म केलं तर जगज्जननी पार्वती आपल्याला मिळेल या इच्छेने त्याने शंकरांवरच प्रयोग करायचं ठरवलं. तेव्हा शंकर गर्भगळीत झाले. त्यावेळी शंकर स्वरूप गुप्त झालं आणि विष्णू तत्व गुरुरूपाने पुढे येऊन त्यांनी मोहिनीचं रूप घेतलं आणि पार्वतीचं रक्षण केलं. मोहिनीला पाहताच भस्मासूर मोहित झाला आणि माझ्याशी लग्न करशील का असं विचारायला लागला. मोहिनीने सांगितलं, माझ्याप्रमाणे नाचशील तर मी तुला पती करून घेईन. भस्मासूर तयार झाला. शेवटी तिने हळूच स्वतःच्या डोक्यावर स्वतःचा हात ठेवला. भस्मासुरानेही स्वतःच्याच डोक्यावर हात ठेवला. त्याबरोबर तत्काळ तो भस्म होऊन पडला. तात्पर्य काय तर मस्तकावर हात ठेवताच ज्ञान प्राप्त करून देण्याचं सामर्थ्य संतांमध्ये असतं. मात्र ज्ञानाचं दर्शन होत नाही. ज्ञानाचा अनुभवच घ्यायचा असतो. तो अनुभव सांगता येत नाही, तो फक्त अनुभवायचा असतो. त्याला काही उपमाच देता येत नाही. रामरावणाच्या युद्धाला जशी रामरावणाच्या युद्धाचीच उपमा देता येत नाही, तसं युद्ध कधी झालंच नाही मुळी. मग ते कसं झालं हे कोण सांगणार? राम कोण ही जाणीव रावणाला होती आणि तो रामभक्तच होता, म्हणून तो रामाच्या बाणांनी मरेना. रामाने एक शिर उडवलं तर मायेने दुसरं शिर तिथे येई, असे भक्ताचे खेळ चालले होते. शेवटी मातली हा इंद्राचा रथ घेऊन आला आणि हा खेळ थांबावा म्हणून त्याने विनंती केली आणि म्हटलं की रावणाच्या हृदयातली उपासनेची अमृतकुपी उडवा म्हणजे रावण मरेल. मग रामाने रामनामांकित अग्निबाणाने रामभक्तीने उत्पन्न झालेलं अमृत रावणाच्या हृदयातून नाहीसं केलं, म्हणजे प्रत्यक्ष रामच हृदयात प्रकट झाला आणि रावण म्हणजे अहंकार नष्ट झाला, म्हणजे रामनामांकितच झाला.
गुरु उपासना ही अशीच दिव्य असते आणि अशा प्रकारे अखंड उपासना झाली तरच कालाचं भय राहत नाही. प्राक्कर्मानुसार देहप्राप्ती आणि प्राक्कर्मानुसारच त्याची समाप्ती म्हणजे देहनाश आहे. देह जरी गेला तरी जीव हा आहेच. शेवटी ज्ञान स्वरूपात, भगवत स्वरूपात आपल्याला विलीन व्हायचं आहे. हीच जीवाला सद्गती आहे. चांगल्या वागणुकीने अशी प्रकाशात्मक वृत्ती तयार होते आणि कुंठित झालेला मार्ग उपासनेने मोकळा करून गुरुकृपेने सद्गती प्राप्त करून देते, म्हणजे त्याला ज्ञानप्रकाशात ज्ञानरूप होता येतं. अशा अवस्थेत म्हणजे गुरु तोच शिष्य आणि शिष्य तोच गुरु अशी स्थिती प्राप्त झाल्यावरच गुरुपूजेला खरं महत्त्व आहे. मग तो कशी पूजा करतो? तर पंचमहाभूतात्मक मानसपूजा करतो. गुरुच्या मनात शिष्याचा संचार आणि शिष्याच्या मनात गुरुचा संचार होतो. त्यामुळेच उत्तमातली उत्तम पूजा म्हणजे मानसपूजा होय. शिष्य ज्ञानगंगेत अखंड स्नान करून गुरुलाही स्नान घालून पृथ्वी तत्वाचं गंध लावतो, कारण पृथ्वी तत्वाचा गुण गंध हा आहे. अशा रीतीने आपल्या परमप्रेमास्पद वस्तूवर सर्व लक्ष केंद्रित करून आपलं मन त्याने भरून टाकायचं आणि त्याला षोडशोपचार अर्पण करून शेवटी आत्मनिवेदन करायचं. अशी ही भगवंताची म्हणजे ज्ञानाची ज्ञानाने पूजा आहे. मूर्तीपूजेला यामुळेच हीन म्हणतात. या पूजेत कुणावरही अवलंबून राहावं लागत नाही, ती स्वावलंबनात्मक असते. भगवंतालाही ही पूजा अत्यंत आवडते. जडतत्वात चैतन्य आणण्याचं सामर्थ्य संतांशिवाय इतरांच्यात असत नाही. चिदंबर महाराजांची हकीकत याबाबत दृष्टांत म्हणून आपण पाहू. त्यावेळी एका सावकाराच्या घरी गजगौरी व्रत होतं. महाराजांना त्यांच्या वडिलांनी पूजेसाठी पाठवलं. महाराजांचं वय लहान होतं, तेव्हा वडील आले नाहीत आणि लहानग्या चिदंबराला पाठवलं म्हणून सावकार रागवले. चिदंबरांनी मात्र उत्तम प्रकारे प्राणप्रतिष्ठा यथासांग केली. अधिकारी पुरुषच ते. त्यांनी प्राणप्रतिष्ठा केली आणि उत्तरपूजा न करताच घरी आले. इकडे तो हत्ती चैतन्याच्या आविष्कारामुळे जिवंत झाला आणि त्याने सावकाराच्या घरात धुडगूस घातला. घरातले लोक घाबरून ओरडत महाराजांच्याकडे आले आणि हत्तीला आवरा म्हणून विनवणी करायला लागले. वडिलांनी चिदंबरांना विचारलं, तू काय केलंस? चिदंबर म्हणाले, पूजा करून प्राणप्रतिष्ठा करून आलो. वडिलांनी त्यांना परत पाठवून अक्षता टाकून उत्तर पूजा करून यायला सांगितलं. त्याप्रमाणे उत्तिष्ठ ब्रह्मणस्पते इत्यादी मंत्रांनी त्यांनी उत्तर पूजा केली आणि त्याबरोबर हत्ती पूर्ववत मृत्तिकेचा झाला.
देहातही अशीच प्राणप्रतिष्ठा संत करू शकतात आणि मेलेल्या व्यक्तीला उठवतात. इथे तर चिदंबर म्हणजे अंबरधारी नव्हते, तर प्रत्यक्ष चित अंबर म्हणजे सच्चिदानंद रूप साक्षात शंकर होते. मग त्यांनी मृत्तिकेच्या हत्तीत चैतन्य आणलं तर त्यात नवल ते काय? असा भाग्यवान जीव असेल तर तो मरत नाही. त्याला प्राक्कर्मानुसार संत दर्शन होतं आणि त्यानंतर तो पुन्हा देहभावात न राहता भगवत दर्शनात राहतो. अशा प्रकारे संजीवन देणारे संत असतात. हे नुसत्या ज्ञानदृष्टीने पाहून एका कटाक्षात प्रकाश देऊन त्यातलं चैतन्य जागृत करतात. असे जे संत असतील तेच सद्गुरू आणि तेच ब्रह्मा विष्णू महेश सर्व तेच. अशा अवस्थेतले संत हे ब्रह्मानंदात सुखद पोहत असतात. ते केवळ ज्ञानस्वरूप असून ब्रह्मानंदाच्याही पलीकडे गेलेले असतात. त्यांचं ज्ञान आकाशाप्रमाणे व्यापलेलं असतं. आकाशाला ज्याप्रमाणे आकाशाची उपमा तशीच त्यांना उपमा नाही. एकम नित्यम विमलम अचलम सर्वधी साक्षीभूतम अशी त्यांची अवस्था असते. अशा भावातीत त्रिगुणरहित सद्गुरूला नमस्कार असो. आजच्या या पुण्य दिवशी अशा सद्गुरूंची पूजा करावी. पूजा म्हणजेच सत्कार. अशा गुरुला जात गोत काही नसतं. कर्माप्रमाणे जन्म असतो, पण मूळ स्वरूपाची ओळख अखंड असते. अशा प्रकारचे संत सत्पुरुष भारतातच जास्त का, तर भारत हीच कर्मभूमी आहे आणि इतर सर्व भोगभूमी आहेत. आपण पाहतो की बरेचसे युरोपियन भारताकडे आकृष्ट होतात, कारण त्यांचा देह जरी कर्मानुसार भोग भोगण्यासाठी तिथे जन्माला असला तरी आतलं मूळ रूप म्हणजे आत्मा इंडियनच असतो. देह युरोपियन पण आत्मा इंडियन अशी त्यांची स्थिती असते. रमण महर्षींकडे अनेक युरोपियन लोक येत असत. तसंच पॉंडिचेरीला अरविंद बाबूंकडेही असे. पॉंडिचेरीच्या हल्ली ज्या मदर आहेत त्या फ्रेंच आहेत. त्यांचा देह तिकडचा पण आत्मा इंडियन आहे. ज्याप्रमाणे देहात हृदय ही कर्मभूमी असते, तद्वतच पृथ्वीवर भारत मध्यावर म्हणजे हृदयाच्या जागी आहे. म्हणजेच भारतच जगाचं हार्ट आहे, म्हणजे कर्मभूमी आहे. भारतात ही संत मालिका अखंड चालूच आहे. इंग्रजांनी इंग्रजी शिक्षण देऊन आमच्या सत्प्रवृत्तीवर जबर आघात केला. त्यांना आमच्यातूनच पूर्वार्जित संस्कार कमी लेखणारे उत्तम कारकून हवे होते, ते त्यांना मिळाले आणि ब्रह्मविद ब्राह्मण वर्ग जवळजवळ नामशेष झाला. त्यामुळे त्याग संपला आणि विविध भोग आले. त्याचंच हल्ली कौतुक होत असतं. पूर्वी समुद्रप्रवास शास्त्राने निषिद्ध मानला होता आणि तसं केल्यास प्रायश्चित्त घ्यावं लागे.
त्यामागे मोठा हेतू होता. क्षार समुद्र ओलांडणं म्हणजे मूत्र ओलांडण्यासारखं होतं आणि त्याचा वारा लागून भोगभूमीकडे गेल्याने वासना निवृत्ती व्हायची राहिलीच, उलट भोगवृत्ती फोफावेल म्हणून क्षार समुद्राचा प्रवास निषिद्ध मानला होता. पूर्वीचा गोड समुद्र अगस्त्य ऋषींनी सबंध प्राशन केला, एका आचमनात आटवला. आतापी आणि वातापी या राक्षसांना मारण्यासाठी त्यांनी समुद्र प्राशन केला. जलचर तडफडू लागले तेव्हा पुन्हा समुद्र सोडण्याची विनंती केली. त्यावेळी त्यातली गोडी काढून मूत्राद्वारे अगस्तींनी समुद्र विसर्जित केला. मग असा अपवित्र समुद्र ओलांडून भोगभूमीकडे जायचं हे शास्त्राने निषिद्ध ठरवलं, हे योग्यच नव्हे का? अशा प्रकारे समुद्र एका आचमनात आटवणाऱ्या अगस्तीचं तपस्सामर्थ्य सामान्य नव्हे. अगस्तींना कुंभोद्भव म्हणतात, म्हणजे ते अयोनिज घेतलेलं ज्ञान असा अर्थ आहे. प्राणायामाने कुंभक केला तर कुंभकातच ज्ञानप्राप्ती होते. तेव्हा कुंभोद्भव अगस्ती म्हणजे कुंभकातून निर्माण झालेलं ज्ञान, तेज, एवढं सामर्थ्य त्यांना प्राप्त झालं ते कशामुळे? तर गुरुकृपेमुळे. म्हणून सद्गुरूंनी दिलेली उपासना अखंड करून त्यांची अनन्य भावाने एकरूपाने सेवा करायला हवी, म्हणजे स्मरण साजरं झालं. पंधराव्या अध्यायाचा अर्थ करताना क्षर आणि अक्षर पुरुष हे पुरुषोत्तमाहून भिन्न कसे नाहीत हे सांगण्यासाठी एक गुरु आणि त्याच्या दोन शिष्यांची गोष्ट सांगितली होती. त्या शिष्यांना सांगितल्याप्रमाणे अनन्य आणि अभेदभावाने गुरुचे पूजन केले पाहिजे. पुरुष आणि स्त्री हा जसा भेदभाव, परंतु दंपती म्हटलं की अभेदभाव येतो, त्याचप्रमाणे अभिन्न आणि अभेदभावाने सेवा करायला हवी. तेव्हा अशा प्रकारे आचरण करून गुरूंनी दिलेल्या दत्तमंत्राची अखंड उपासना करा आणि अभेदभावाने गुरूंची सेवा आणि मानसिक पूजा करून त्यांच्या कृपादृष्टीला पात्र व्हा. एवढंच या गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने सर्वांना कळकळीचं सांगणं आहे. जानकी जीवन स्मरण जय जय राम.